शेवटी हट्ट किती करायचा ह्यालासुद्धा एक मर्यादा असते. शासनाच्या नियमामध्ये जे बसणार तेवढंच बिल होऊ शकतं. दोन कोटीची प्रोव्हिजन केली म्हणजे दोन कोटी रुपये त्यांना स्वतःला दिले पाहिजेत असं मात्र बिलकुल नाही.
एन्काउंटर झालेल्या रोहित आर्या प्रकरणावरती माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. भाई, रोहित आर्याचा एन्काउंटर झाला आहे, मात्र त्यापूर्वी त्याने काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यात त्याने असं म्हटलंय की मला शासनाकडून दोन कोटी रुपये यायचे होते आणि त्यामुळे आपण ही मुलांना ओलीस ठेवलं आहे.
एक आहे की त्यांचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे, त्याच्याबद्दल दुःख आहेच. परंतु दोन कोटी रुपये काही त्यांना द्यायचे नव्हते. दोन कोटी ही त्या स्कीमसाठी असलेली एकंदर बजेट तरतूद होती. तर सर्वसाधारणपणे आपल्याला शासनाचा नियम माहिती आहे की तुम्ही जो खर्च करता त्याचे व्हाउचर्स वगैरे सादर करायला लागतात आणि त्याच्यानंतर पेमेंट होत असतं. त्यांच्या बाबतीत असं झालं होतं की त्यांनी एक वेबसाईट क्रिया तयार केली होती आणि त्याच्यावरून मुलांकडून त्यांनी पैसे घेतलेले होते आणि त्याच्यामुळे डिपार्टमेंटचं म्हणणं असं होतं की हे पैसे परत द्यावे आणि पुन्हा असे आम्ही पैसे घेणार नाही कोणाकडून, असं त्यांच्याकडून अंडरटेकिंग घ्यावं. अर्थात ह्याची पूर्तता त्यांनी स्वतः केली पाहिजे. मी तर पूर्तता करू शकत नाही. माझ्याकडे ज्यावेळेला त्यांनी आपले बिल मिळालं नसल्याची तक्रार केली त्यावेळेला मी त्यांची आणि डिपार्टमेंटची बैठका घडवून आणल्या आणि त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला.
रोहित आर्याने आंदोलन देखील केलं होतं पैशांसाठी आणि आपली भेट घेण्यासाठी, पण आता आपली भेट झाली नाही, त्यानंतर हे टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जातं.
नाही, माझी भेट म्हणजे पूर्वीच्या ज्याला मी मंत्री होतो त्याला, आता तर मी मंत्री नाही आहे. आणि मुलं ताब्यात असताना तुम्ही एखाद्या व्यक्तीशी बोललात तर मग त्या मुलांना काय झालं तर तुम्ही स्वतःलाच माफ करू शकणार नाही. कारण शेवटी हा मार्ग चुकीचा आहे. त्यांनी जो मार्ग पत्करला तो चुकीचा आहे, एवढंच याच्यामधलं आहे. त्याचं जर काय बिल देणं असेल तर त्यांच्या कुटुंबियांना ते मिळण्याच्या संदर्भात त्यांना काही मदत लागली तर मी ती अवश्य करेन.
रोहित आर्या म्हणतोय की आपल्याला दोन कोटी यायचे होते, मात्र तुम्ही असं म्हटलात की आपण त्याचे काही पैसे दिले होते, हे नेमकं काय?
नाही, कसं आहे की तुम्ही एखाद्या व्यक्तीबरोबर काम करता त्याला थोडीशी सहानुभूती तुमच्या मनामध्ये असतेच. त्यांचं बिल डिपार्टमेंटकडून उशिरा जातं आहे, त्याला त्याला एक छोटीशी मदत म्हणून ते केलेलं होतं. ती काय खूप मोठी रक्कम नाही, परंतु व्यक्तिगत पातळीवरून अशी मदत करणारीसुद्धा मोजकेच लोकं असतात आणि त्याच्यापैकी मी एक आहे.
रोहित आर आर्याने असं म्हटलंय की आपण जर आत्महत्या केली तर त्याला दीपक केसरकर जबाबदार असतील, असं एक त्याचं वक्तव्य पुढे येतंय. काय
नाही, असं म्हणणं चुकीचं आहे. कारण शेवटी ज्या गोष्टीची पूर्तता त्यांनी केली पाहिजे त्यांनीच ती पूर्तता केली पाहिजे. माझ्याकडून त्यांनी आणि काय मदतीची अपेक्षा केली असती तर ती स्वतः मी त्याला केली असती. त्याच्यामध्ये काही प्रश्नच उद्भवत नाही. शेवटी हट्ट किती करायचा ह्यालासुद्धा एक मर्यादा असते. शासनाच्या नियमामध्ये जे बसणार तेवढंच बिल होऊ शकतं. दोन कोटीची प्रोव्हिजन केली म्हणजे दोन कोटी रुपये त्यांना स्वतःला दिले पाहिजेत असं मात्र बिलकुल नाही. याच्याबाबत डिपार्टमेंटने स्वतः खुलासा केलेला आहे. तो खुलासा आपण वाचून बघितल्यानंतर आपल्या हे लक्षात येईल.
सांगाल? Vinayak Vanjare, Saam T V news, Sindhudurg.